6 डिसेंबर 2023. परिक्रमेत भेटलेली 6 वर्षांची खुशी. आज श्री मेकल सुताधाम चकेरी येथील आश्रमात सकाळी 5 वाजल्यापासूनच दिनचर्या सुरू झाली. सकाळच्या नित्यकर्मानंतर आज बुधवार असल्यामुळे मैयाच्या पूजेसोबतच श्री सरस्वती देवीचा अभिषेक झाला. नर्मदाष्टक, श्री जगदंबेची उपासना, आरतीनंतर चहा व बालभोग घेऊन बडवानीला जाण्याकरता हायवे मार्गाने निघालो. बडवानी हे जिल्ह्याचे ठिकाण आहे. रस्त्याने मोठमोठे ट्रक, ड्रायव्हर्सची वाहतूक, त्यामुळे डिझेलचा धूर, हॉर्नचे इरिटेटेड करण्याचे आवाज सतत कानावर येत होते. परिक्रमेचा आनंद मैयाच्या तटाने, पगदंडी किंवा शेतातील मार्गाने जास्त येतो. चालत असताना काही अंतरावर अंजड नावाचे गाव लागले. गावाच्या सुरुवातीला श्री हनुमान मंदिरात परत बालभोग व चहा मिळाला. नंतर त्याच गावात 3-4 वेळा घोट घोट चहा घ्यावाच लागला. मैयाचा प्रसाद म्हणून घ्यावाच लागतो. थोडे मोठे गाव असेल तर त्या ठिकाणी नर्मदा मैयाची सेवा करणाऱ्यांची संख्या जास्त असते. आणखी पुढे फोडणीची खिचडी, बुंदी आणि कढीचा प्रसाद होताच. हातातील व्यासदंड, पाठीवरील सॅक व दुसऱ्या हातात कमंडलू घेऊन चालण्याची बरीचशी सवय मला आता झालेली होती. दुपारचे 12 वाजले होते. थकवा आला होता. पुढे गेल्यावर बोरलाय गावातील श्री हनुमान मंदिरात आश्रम होता. तिथेच आसन लावले. मंदिराला लागूनच मंगल कार्यालय होते. तिथे एक यजमान आले व म्हणाले, मैंने आज सुबह ही आकर बोल दिया था कि आज जितने भी परिक्रमावासी आएंगे उन्हें मैं भोजन का आमंत्रण देता हूँ. व ते यजमान आम्हाला आदराने आग्रहाने घेऊन गेले. आज संध्याकाळी त्यांच्या मुलाचे लग्न आहे. त्यांनी जातीने लक्ष घालून दक्षिणा देऊन जेवू घातले. थोडा विश्राम करून पुढील प्रवास सुरू केला. तोच गाड्यांचा आवाज, ट्रॅफिकची वर्दळ. परत 2-3 ठिकाणी चहा घेत घेत बडवानी शहरातील बाजारपेठ सुरू झाली. आम्हाला वाटले आश्रम कुठेतरी जवळच असेल. विचारत विचारत पुढे जाणे सुरू होते. आगे है बाबा, पास में ही है बाबा. आमचे चालणे सुरूच. शेवटी पाय दुखायला लागले. चांगले 4-5 किलोमीटर चालून गेल्यावर राजघाट मार्गावरील श्री सिद्धेश्वर मंदिर आले. तिथे परिक्रमावासियांची खूप गर्दी. आम्हाला मंदिर परिसरातील झाडाखाली उघड्यावरच आसन लावायला जागा मिळाली. हातपाय धुतले. मैयाची संध्याकाळची पूजा आरती, नर्मदाष्टकानंतर पसायदान झाले व पूजेची आवराआवर सुरू असतानाच एक पांढरा पायजमा शर्ट घातलेली छोटीशी 6 वर्षांची गोड मुलगी माझ्याजवळ आली व तिने मला पपईच्या फोडीचा प्रसाद दिला. मी आश्चर्याने तिच्याकडे बघितले. माझ्या बाजूलाच असलेल्या एका परिक्रमावासीने मला सांगितले की ती छोटीशी मुलगी परिक्रमेत तिच्या वडिलांसोबत आहे. मला खूपच आश्चर्य वाटले होते. मी तिच्या वडिलांना जवळ बोलावून घेतले. मनसाराम गुर्जरची मुलगी होती ती. मेरे पीछे लगकर parikrama में आई है माऊ, इसका नाम खुशी है, असे त्यांनी मला सांगितले. गाव में KG 2 में पढ़ती है. हम मुंदी गाव में खंडवा जिले के है. त्यांनी परिचय दिला. फक्त 6 वर्षांची लहानशी मुलगी आईशिवाय कशी काय राहू शकते?
दररोज 25-30 किलोमीटर कशी चालू शकते, हे प्रश्न मला पडलेले होते. त्यांनी सांगितले, खुशी मेरे पास ही ज़्यादा रहती है, उसका कोई भी त्रास नहीं. वो 2 साल की थी तभी मेरे साथ अयोध्या आई थी. वो खुद ही नहाती है, मैं सिर्फ कपड़े पहना कर देता हूँ. मला खूप कौतुक वाटले. तेव्हा खुशी माझ्याकडे पाहून गोड हसत होती. इतकी लहान मुलगी पायदळ परिक्रमेत, कृपा झाली की मैया कोणालाही बोलवू शकते असे माझ्या लक्षात आले. तिचा खेळ तीच जाणे. मला मात्र खुशीमध्ये narmadamaiya दिसली होती. मी तिचे पाय धरले. श्री सिद्धेश्वर मंदिरातील आरतीनंतर भोजन प्रसादीत जिलबी, आलूवडा, वरण भात, कढीचे यथेष्ट भोजन मिळाले. आज सकाळपासूनच माईने आमचे खाण्यापिण्याचे जास्तच लाड केले होते. आता विश्रांती. 7 डिसेंबर 2023, शूलपाणी जंगलात प्रवेश. कालचा मुक्काम श्री सिद्धेश्वर मंदिर बडवानी येथे होता. काल खूप गर्दी असल्यामुळे रात्रभर पिंपळाच्या झाडाखाली झोपलो. आज सकाळी 5 वाजता उठलो, कारण राजघाटला जायचे होते. 6 वाजेपर्यंत फ्रेश होऊन चौघेजण अंधारातच राजघाटकडे निघालो. श्री सिद्धेश्वर मंदिरापासून सुमारे 3 किलोमीटर राजघाट आहे. नर्मदेच्या तटावरील घाटांपैकी राजघाट हा फार प्रसिद्ध घाट आहे. परंतु सरदार सरोवर धरणाची उंची वाढवल्यामुळे राजघाटावरील मंदिरे, आसपासची गावे, राजघाटाला मैयावरील बांधलेला जुना पूल, त्यावर सुद्धा 30 फुटांपेक्षा जास्त पाणी आहे असे तेथील नर्मदा सेवा समितीचे सदस्य सांगत होते. त्यामुळे मैया थेट 2.5-3 किलोमीटर अलीकडेच आलेली आहे. सूर्यनारायण वर येतानाच मैयाचे दर्शन झाले. सकाळचा वारा छान वाहत होता. मी किनाऱ्यावरच धोतर, चड्डी, बनियान, बंडी धुतले व स्नान केल्यानंतर मैयाच्या पात्रासमोरच पूजा मांडली. आज गुरुवार असल्यामुळे मैयाची पूजा अभिषेकानंतर श्री लक्ष्मीचा अभिषेक झाला. आरती, नर्मदाष्टक, श्री जगदंबेची उपासना झाली व मैयाला नमस्कार करून ज्या मार्गाने आलो होतो त्याच मार्गाने परत निघालो. बडवानीचा भरगच्च बाजारपेठेत आलो, कारण माझ्या सोबत्यांना सॅक व इतर काही खरेदी करायची होती. आता सकाळचे 9:30 वाजले होते. हळूहळू दुकाने उघडायला सुरुवात झालेली होती. एका हॉटेलवाल्याने नर्मदे हर करून आवाज दिला. गरम है महाराज, कुछ पालो. जिलेबी, समोसा, पोहे दिले. चहा घेऊन होईपर्यंत सॅकचे दुकान उघडले होते. आता 11 वाजले होते. एकाला बडवानीतून शूलपाणी जंगल मार्ग विचारला. जामदा पिछोडी गाव होते हुए आगे निकल जाना असे उत्तर मिळाले. आज अंदाजे 90% परिक्रमावासी 52 गजाना मार्गाने निघालेले होते. शूलपाणी जंगल मार्गाने फारच कमी परिक्रमावासी जातात. मी मनातल्या मनात म्हटले, जय हो मैया की, तो चिंता काहे की. वर नर्मदे हरचा जयघोष करीत पुढे जंगल मार्गाने निघालो. बडवानी शहराच्या बाहेर एका बिल्डिंग मटेरियलच्या दुकानदाराने चहा दिला. तेथून पुढे अरुंद डांबर रोडने छोटी गावे पार करीत 8 किलोमीटरवर असलेल्या पिछौरी गावातील श्री गायत्री मंदिरात पोहोचून दुपारची भोजन प्रसादी घेतली. तेथेच थोडी विश्रांती घेतली. भवती गावाकडे निघालो तेव्हा दुपारचे 3 वाजले होते. एकदमच आल्हाददायक, फुल ऑक्सिजनयुक्त, थोडं ऊन असलेलं वातावरण. मार्गाच्या दोन्ही बाजूला गहू व चण्याची आखीव रेखीव शेती व मी माझ्याच मस्तीत चालत असताना नर्मदे हरचा जप. आ हा हा. थोड्या थोड्या अंतरावर घरे व विशेष करून लहान मुला मुलींचे अंगणातून किंवा घरातून येणारे नर्मदे हर बाबाजी असे येणारे गोड आवाज. आणखी कोणते सुख पाहिजे परिक्रमेत? आज माझ्याकडे बिस्किटांचे 3 पुडे जमा आले होते. लहान मुलांना दिले व त्या निरागस चेहऱ्यांसोबत एक फोटो काढला. पुढे भवतीला मुक्काम करायचा होता. मार्गात एक मोठा पूल लागला. 2 माणसे अलीकडेच बसली होती. त्यांनी सांगितले, हा गोई नदीवरचा पूल आहे और इसमें माँ नर्मदा जी का ही बॅक वॉटर आया है. तुडुंब भरलेले मोठे पात्र होते. नजर जाईल तिकडे पाणीच पाणी. बापरे बाप. पूल ओलांडून पुढे निघालो. सूर्यनारायण मावळतीच्या तयारीला आले होते. भवती गावच्या 1 किलोमीटर अलीकडेच एका मोटरसायकलवर असलेल्या तरुणाने आम्हाला नर्मदे हर केले व आगे चलकर दाहिनी और मुड़कर किराणा दुकान के सामने रुक जाना, मैं पीछे से आता हूँ. हा तरुण अक्षय राठोड होता. दुकानासोबतच आटा चक्की सुद्धा त्याच्याकडे आहे. लगेच तो आला. त्याने घरामागील शेणाने सारवलेल्या पडवीत चप्पल वहा उतारो म्हणत आसन लावायची जागा दाखवली व पाणी दिले. थोड्याच वेळाने त्यांची आई आली. अंधारले होते. आम्हाला म्हणाली, आपको रोटी बनानी आती है क्या? खिचडीच्या भीतीने आमच्या सोबती त्यांच्या स्वयंपाकघरात गेला. त्यांनी पोळ्या बनवल्या. तुरीच्या ओल्या दाण्यांची भाजी तयारच होती. मैयाची सायंपूजा आरती नर्मदाष्टक झाली. छान भोजन प्रसाद घेतल्यावर आता झोपणार. 8 डिसेंबर 2023. शूलपाणी जंगलातील चढ उताराचा खेळ सुरू. ब्रह्मलीन लखनगिरी महाराजांच्या आश्रमात मुक्काम. आज सकाळी 4:45 उठून प्रातःविधी आटोपल्यानंतर सूक्ष्म व्यायाम, पद्म साधना व त्यानंतर सुदर्शन क्रिया केली. बाजूलाच असलेल्या हँडपंपावर स्नान करून मैयाची पूजा व आज शुक्रवार असल्यामुळे श्री दत्ता भटजींच्या मंत्रोच्चारात श्री लक्ष्मी नारायणाला अभिषेक झाला. अक्षयच्या आईने गरम चहा दिला व थंडी असल्यामुळे आमच्या कमंडलूत पिण्याकरता कोमट पाणी पण दिले. 22 साल से मैया हमसे परिक्रमा वासियों की सेवा करवा रही है, असे अक्षयच्या आईने आनंदात सांगितले. नशीबवान आहात तुम्ही, असे म्हणून आम्ही राठोड परिवाराचा निरोप घेतला व सकाळी 7:40 नर्मदे हर करीत पुढील प्रवासाला निघालो.
भोवती गावातून बाहेर जात असताना घराघरात सकाळची कामे सुरू होती. पुरुष व महिला वर्ग गाई, म्हशी, बकऱ्यांचे गोठे स्वच्छ करून प्लॅस्टिकच्या वेगवेगळ्या रंगाच्या टोपल्यांमध्ये खत भरून ते डोक्यावर घेऊन घराबाहेरील खताच्या ढिगाऱ्यावर आणून टाकीत असतानाच आम्हाला नर्मदे हर बाबाजी असे म्हणायचे. आज वातावरणात छान उत्साह होता. चालताना आनंद येत होता. मैयाच्या परिक्रमेत असताना कुठे बालभोग मिळणार, कुठे भोजन मिळणार माहिती नाही. सर्व नियोजन मैया करते व आपण नियोजन केले तरीही ते यशस्वी होत नाही. सर्व काही मैयाच्या मर्जीनेच चालते. असं बघितलं तर आपण आपल्या जीवनात भविष्याचं नियोजन करता करता वर्तमानातील जगण्याचा आनंद घेऊ शकत नाही व आयुष्यातील अनमोल असे क्षण आपण गमावून बसतो. परंतु मैया परिक्रमेत आपल्याला पूर्णपणे वर्तमानात जगणे शिकवते. काल परमपूज्य श्री दादागुरु महाराज याच मार्गाने पुढे गेलेले असल्याची माहिती मिळाली. आता सकाळचे 10 वाजलेले. बालभोगाची वेळ झाली होती. आमच्याजवळ थोडे दगडी पोहे चिवडा होता. पाण्यामध्ये पोहे भिजवून त्यात चिवडा, तिखट मीठ टाकले. पोटाला छान आधार झाला. प्रवासात चढाई सुरू झाली होती. मार्गाने कुठे कुठे झोपडी वजा घरे लागायची. अंगणात रंगीबेरंगी फुलांची झाडे व त्यासोबतच गोड आवाजात नर्मदे हर करणारी निरागस मुले मुली. अधूनमधून बॅकवॉटरचे दर्शन व्हायचे. मोरकट्टा गाव गेल्यावर बोरखेडी अन्नक्षेत्र आले. पूर्वीच्या काळी येथून पुढे parikrama करणाऱ्यांना लुटायचे. लुटारूंना मामा म्हणजे नर्मदेचे भाऊ म्हणत असत. parikrama करणाऱ्यांचे सर्व साहित्य, पैसे वगैरे लुटल्या जात होते व विरोध केला तर मारायचे सुद्धा. परंतु आता काळ बदललाय. उलट तेच मामा आता सेवा देतात, मदतही करतात. कारण एवढ्यात या भागात विकासासोबतच रस्ते व रोजगार निर्मिती झालेली आहे. बोरखेडीच्या अन्नक्षेत्रात खिचडीचा प्रसाद मिळाला. दुपारी 2 वाजता पुढील प्रवासाला सुरुवात केली. येथून पुढे कच्चा मार्ग असून खरी डोंगरावर जाणारी चढाई आता सुरू झाली. तोंडाने नर्मदे हरचा जप सुरूच व डोक्यावरून घामाच्या धारा पण सुरूच. आज दुपारचे ऊनही बऱ्यापैकी होते, पण मधूनच थंड हवेची झुळूक यायची. त्याने बरे वाटत होते. पाठीवरील सॅक, कमंडोलू तसेच आपल्या शरीराचे वजन चढाईवर असताना याचे बॅलन्स करीत जावे लागे. चढाई चढत असताना व उतारावरून उतरताना मुख्य भूमिका ही व्यासदंडाची होती. दम भरून यायचा, त्यामुळे थोड्या थोड्या वेळाने बसणे सुरू झाले. उंच पहाडाच्या टोकावर एक तरुण मुलगा गरम व कोरा लिंबाचे थेंब टाकून बनवलेला काढा 5 रुपयांना देताना दिसला. आम्ही सर्वांनीच हे ते एनर्जी ड्रिंक घेतले. परत उतार चढाईचा खेळ सुरू. जेवढा मोठा उतार तेवढाच मोठा डोंगरातील चढाव. नुसती घसरगुंडी. पुढे पाऊल टाकताना थोडे जरी बॅलन्स बिघडले व शरीराचा भार पायाखालील बारीक दगड मुरमावर आला तर ते न चुकता बेअरिंगचे काम करणार व आपल्या आपटल्याशिवाय राहणार नाही अशी स्थिती. माझ्यासोबतचे 4-5 जण चांगलेच घसरून पडले. ते काही असो, पण शूलपाणी झाडातील सौंदर्य ओसंडून वाहत होते.
आजच्या पूर्ण प्रवासात धरणाचे बॅकवॉटर सोबतच होते. आज रात्रीचा मुक्काम ब्रह्मलीन श्री लखनगिरी महाराज यांच्या आश्रमात करायचा होता. बॅकवॉटरमुळे जिथे जायला मार्ग नाही व गेल्याशिवाय पर्याय पण नाही. पुढे खूप मोठा उतार असून बॅकवॉटर जमा झालेल्या ठिकाणी किनाऱ्यावर 2 नाव उभ्या होत्या. संध्याकाळचे 6 वाजले होते. अंधारायला सुरुवात होणारच होती. नावेत बसून आम्ही सर्वांनी अर्ध्या तासाचा प्रवास केला. नावेत बसल्या बसल्या कमंडलूत पाणी भरले व तहान शमवली. आश्रमातील धक्क्यावर नाव पोचली. गुडघाभर पाण्यात अंधारातच उतरलो. नाववाल्याने प्रत्येकी 50 रुपये घेतले. आता अंधारामुळे काहीच दिसत नव्हते. चौकशी केली तेव्हा समजले येथे इलेक्ट्रिक नाही. सोलरवर 5 वॅटचे फक्त 2 लाईट चालतात. श्री लखनगिरी महाराजांनी अत्यंत दुर्गम अशा भागात परिक्रमावासियांकरता छान सोय करून ठेवली आहे. गर्दी होतीच, आसन लावायला जागा मिळाली. थंडी होतीच. मैयाची सायंकाळची नित्यपूजा केली. पंक्तीत बसलो. आज एकादशी असल्यामुळे साबुदाणा, भगर, हिरवी मिरची व आलूपासून सर्व एकत्र करून बनवलेला एकदम पातळ असा पदार्थ ताटात वाढला गेला. तो प्रसाद घेऊन फक्त झोप हाच विषय डोक्यात होता, कारण आज प्रमाणाच्या बाहेर थकलो होतो. मोबाईलचे चार्जिंग संपलेले होते. श्री लखनगिरी महाराजांच्या आश्रमात अंधारातच झोपी गेलो. 9 डिसेंबर 2023. शूलपाणी झाडीतील जनजीवन. शूलपाणी सम्राट ब्रह्मलीन श्री लखनगिरी महाराज यांच्या आश्रमात रात्री छानच झोप झाली. काल रात्री झोपलो तेव्हा मला वाटत होते उद्या काही आपले खरे नाही, कारण शरीर एकसारखे ठणकत होते व चांगलाच थकवा जाणवत होता. परंतु आज सकाळी 5 वाजता जाग आली तेव्हा एकदमच ताजेतवाने वाटायला लागले होते व आज परत नव्या दमाने चढाई करायला तयार झालो होतो. मैयाचीच कृपा, बाकी काय. आश्रमात अंधारच होता. माझ्याकडे टॉर्च नसल्यामुळे व मोबाईल डिस्चार्ज असल्यामुळे अंधारातच काल आम्हाला सांगितलेल्या जागेकडे पाण्याचा भरलेला डबा घेऊन प्रातर्विधी करता गेलो. स्नान, मैया पूजनासोबतच आज शनिवार असल्यामुळे श्री हनुमंताला अभिषेक, श्री देवीचे कवच, अर्गला, किलक स्तोत्राचे पठण, आरती, नर्मदाष्टक होईपर्यंत चांगलेच उजाडले होते. काल रात्री सर्वत्र अंधाराचे साम्राज्य होते, पण आज उजाडल्यावर जेव्हा आश्रम पाहिला तर आश्रमाच्या तिन्ही बाजूने नुसते पाणीच पाणी, फक्त बाजूने एक पगदंडीप्रमाणे रस्ता होता. अशा अतिशय दुर्गम ठिकाणी याच मार्गाने आश्रमाला लागणारे साहित्य आणले जाते. आश्चर्यच आहे, पण आश्रमाचे लोकेशन एकदमच छान. सर्व सामान एकत्र करून पाठीवर सॅक टांगली व प्रवासाला निघालो. तेव्हा सकाळचे 8 वाजलेले होते. परत दूरपर्यंत चढा व नंतर उतरा, रस्ता नाहीच. पाऊल खुणा शोधत शोधत फक्त एका पावलाची वाट दिसे. खाली जमिनीवर बारीक दगड व मुरुम चुकून पाय घसरला की सरळ खाईतच जाणार अशी अवस्था. पुन्हा चढाई व त्यापेक्षा भयंकर उतार. उतरताना ब्रेक म्हणजे हातातील व्यासदंडी, कधी झाडाच्या फांद्या. धैर्य ठेवून नर्मदे हरचा जप करत चालणे सुरू होते. दुरून अशक्य वाटणारी चढाई मैया कृपेने मात्र शक्य व्हायची. इतक्यावर डोंगरावर एक स्थानिक आदिवासी महिला परिक्रमावासियांना कोणतीही अपेक्षा न ठेवता गरम चहा देत होती. तिच्या तिन्ही लहान मुलांच्या अंगावर अंग झाकेल एवढेही कपडे नव्हते, पण तरीही परिक्रमावासियांना डोंगरावर चहाची सेवा देताना तिच्या चेहऱ्यावर श्रीमंतीचा भाव स्पष्ट झळकलेला मी पाहिला. खरंच मैयाची ही जंगलातील लेकरं पैशाने व परिस्थितीने जरी गरीब असली तरी मनाने मात्र गर्भश्रीमंत आहेत. मैयाने आपल्याच प्रमाणे त्यांना फक्त देणंच शिकवलं असणार. इतक्यावर चढून गेल्यावर जेव्हा गरम चहा मिळतो तेव्हा त्याची किंमत पैशात मोजता न येणारी असते. परिक्रमावासी चढाईवर दम टाकत असताना 12-15 वर्षांची मुले नर्मदे हर करतात. बाबाजी आपके पीठ पर का बोझ दे दो, मैं लेकर चलता हूँ वहाँ तक, असे आपल्याला म्हणतात. कोणी कोणी देतात, नंतर त्यांना स्वतःहून पैसेही देतात, पण मी काही दिले नाही. पण त्या मुलांची कितीही मदतीची भावना, कोणी केले असतील हे संस्कार या मुलांवर. 2 दिवसाआधीच एका किराणा दुकानातून मी थोडे शेंगदाणे व गूळ विकत घेतला होता. आम्ही चौघांनी थोडा थोडा संपवला, पण प्यायला आमच्याकडे पाणी नव्हते. समोर वर पाहिलं तर असे वाटले की टोकावर गेल्यानंतर पुढे खाली उतरावे लागेल, पण वर गेल्यानंतर परत दुसरी चढाई दिसायची. चांगलीच दमछाक झालेली होती. तहानेमुळे घसा कोरडा पडला होता. मी आकाशाकडे बघत नर्मदे हरे म्हटले व पुढील वळणावर 10-12 वर्षांची हिरवा पोपटी रंगाच्या परकर पोलक्यात एक सपना नावाची मुलगी पाण्याच्या स्टीलचा हंडा व सोबत पेला घेऊन बसली होती. माझे आपोआपच डोळे मिटले, पावलं थांबली, क्षणभर स्तब्ध झालो. मैया आठवली. मला पिण्याकरता पाण्याची खूप जास्त आवश्यकता होती. मैयाने सपनाच्या रूपात येऊन माझी सोय केली होती. पोट भरून पाणी प्यायलो. व्यक्त व्हायला शब्द नव्हते. जे काही आशीर्वाद जायचे असतील ते माझ्या मनातूनच गेले. माझ्याकरता मैयाच होती ती. मी पूर्ण परिसर निरखून पाहिला व कृतज्ञतेचा भाव सोबत घेऊनच समोर निघालो. डोंगरावरील चढाई चढत असताना काही वेळाने एका कुडाच्या झोपडीसमोर पिवळ्या रंगाचा तडव टाकलेला दिसला. झोपडीच्या समोरील भागावर एक बोर्ड लागला होता. त्यावर लिहिले होते, यहाँ परिक्रमा वासियों को चाय प्रसादी दी जाती है.
चौकशी अंती समजले, ह्या झोपडीत सिद्धू त्याची पत्नी व 2 मुलांसोबत राहतो. चहापाणी घेतली. सिद्धू समोरील माती कुदळीने खोदत होता व चाळत होता. त्याची पत्नी खूप खाली उतरून गुंडाने पाणी आणत होती. मला राहवले नाही. मी त्या दोघांशी बोललो तेव्हा त्यांनी मला सांगितले, हमारा एक ही सपना है बाबा, परिक्रमा वासियों की सेवा पक्के बने ईट के मकान में बिठाकर करना. व इथे विटा उपलब्ध होऊ शकत नाही, म्हणून ते दोघेही कितीतरी दिवसांपासून दररोज गारा भिजवून विटा तयार करायचे. नवरा बायकोचा माइंड प्रोग्रॅम अंतर्मनात तयार झाला होता. माइंडला व्यवस्थित ऑर्डर दिल्या गेली तर अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य व्हायला लागतात. दिवसभर भवती नावाची त्याची पत्नी खालून गुंडाने पाणी आणणार व परिक्रमावासियांची सेवा करणारा व सिद्धू माती खोदून गाळून भिजवून विटा तयार करणार. त्या दोघांनी त्यांचे अशक्य वाटणारे ध्येय कृतीमध्ये रूपांतरित केले होते. किती शिकवते मैया या मोठ्या शाळेत न गेलेल्या लोकांना. कोण करीत असेल त्यांना मोटिवेट? येथून उतार लागला होता. रस्ता पण सुसह्य होता. 2-3 किलोमीटर चालून गेल्यावर एका शेतात छोटीशी झोपडी दिसली. नर्मदा सेवा संघ महाराष्ट्र संचालित अशी पाटी लावलेली होती. खेरवानी गावाअंतर्गत तुकाराम पटेल येथे अन्नछत्र चालवतात. या ठिकाणी खिचडीचा भोजन प्रसाद मिळाला. परत प्रवास सुरू. पुढे एक लहान नदी ओलांडून गेल्यानंतर वडाचे मोठे झाड दिसले. वडाची गर्द सावली, थोडा विश्राम इथेच करा असे खुणावत आहे असा भास झाला. आधीपासूनच 5 साधू वडाखाली सतरंजीवर बसून गांजाचे झुरके मारत होते. आम्ही पाणी पिऊन थोडा विश्राम केला व निघालो. पुढे मात्र अगदी नीटनेटका मार्ग लागला. पुढे सेमलेट नावाचे गाव येणार होते. आज परमपूज्य श्री दादागुरू महाराज आपल्या भक्तमंडळींसोबत तिथे वेगळ्या मार्गाने पोहोचले अशी माहिती आम्हाला जातानाच मिळाली. त्यांच्या शिबिरात मुक्काम करण्याचा आमचा निर्णय झाला. संध्याकाळी 7 वाजता सेमलेट गावातील लोकांसोबत त्यांचा सत्संग होणार होता. गावाबाहेरील शेतात त्यांचे तंबू ठोकले होते. हातपाय धुतल्यानंतर आम्हाला तंबूत आसन लावायला जागा मिळाली. सत्संग सुरू झाला. वह जीव बड़ा भाग्यशाली है जो महादेव का प्रिय तीर्थ शूलपाणी के पास है. ये शिव का अप्रतिम स्थान है जहाँ हरिहर शिव पार्वती का मिलन होता है. शूलपाणेश्वर का नामस्मरण भी कर लिया तो अनेक पापों से मुक्ति मिलती है. जब देवी देवताएं पितर पूर्वजों की कृपा होती है तो वो जीव शूलपाणेश्वर आ जाता है. उसकी 21 पीढ़ियां तृप्त हो जाती है. parikrama में तुम एक असाधारण शक्ति के पथ पर हो. ये एक ऐसी साधना है जो जीवन को सही दिशा देती है.
मुझे चलते हुए, लोगों से मिलते हुए आपने देखा होगा, पर सोते हुए, खाते हुए नहीं देखा होगा. दादागुरु महाराज गेल्या 3 वर्षापासून दिवसातून फक्त दोनदाच नर्मदेचे जल घेतात व एकादशीच्या दिवशी ते सुद्धा नाही. परमपूज्य श्री दादागुरु निराहार एक कठोर साधना करीत आहेत. वैद्यकीय शास्त्रसुद्धा आश्चर्यचकित आहे. रोज त्यांच्या शरीराची तपासणी होते. माझ्या शरीराला जिवंत राहण्याकरता जे हवे ते मला पवित्र अशा नर्मदा जलातून प्राप्त होते, असे दादागुरु म्हणाले. संध्याकाळचा सत्संग छान झाला. श्री दादागुरूंचे दर्शन घेतले. कोबीची भाजी व पोळीचा भोजन प्रसाद मिळाला. सर्व झोपी गेले होते, पण मी दररोजप्रमाणे लिहित होतो. मी एकटाच जागी असल्यामुळे दादागुरू माझ्या आसनावर येऊन अचानकच उभे झाले. माझे सर्व लक्ष लिहिण्यात होते. मला चाहूल लागली. मी वर बघितले तर दादागुरू माझ्याकडे पाहून स्मित हास्य करीत होते. मी चरण स्पर्श केला, हसले, आशीर्वाद दिला. माझे लिखाण बघितले. अब सो जाइये असे म्हणतच निघून गेले. मी पण आता चांगले व्हायब्रेशन घेऊन झोपी जाणार. 10 डिसेंबर 2023. शूलपाणीतून वाहणारी झरकन नदी व तिची वळणे. काल रात्री ग्राम सेमलेट येथे श्री दादा गुरु महाराजांच्या शिबिरातच मुक्काम झाला. शिबिरात बरेच भक्तमंडळी असल्यामुळे येथे स्नानाला वेळ होणार होता, म्हणून निर्णय झाला पुढे स्नान करायचे. हातपाय धुवूनच निघालो. सुरुवातीलाच गव्हाच्या शेतातून चढाईला सुरुवात झाली. पुढील चढाई जरा जास्तच होती. तसेच या डोंगरावर झाडे नव्हतीच, होते फक्त लहान मोठे दगड, वाळू, मुरुम. पुढे पडणारे प्रत्येक पाऊल विचारपूर्वक टाकावे लागत होते, कारण इथे चुकीला माफी नाहीच. आज 6 वर्षांची खुशीसुद्धा टुणक टुणक उड्या मारीत तिच्या वडिलांसोबत आमच्या मागे पुढेच होती. येथून 6 किलोमीटरला भादल गाव येणार होते. तास दीड तासानंतर शूलपाणी ग्राम भादल असा बोर्ड आश्रमावर लावलेला दिसला. येथे चहा मिळाला. येथे पाणी भरपूर होते. अंगावरील कपडे खूपच मळल्यामुळे धोतर, पायजमा, बंडी, दुपट्टा स्वच्छ धुवून टाकले व लगेच त्यानंतर स्नान केले. बाजूला असलेल्या शेतात मोहाचे मोठे झाड होते. झाडाखालील गर्द सावलीत मैयाच्या नित्यपूजेची तयारी सुरू केली. आज रविवार असल्यामुळे मैयेच्या अभिषेकासोबतच श्री सूर्यनारायणाचा अभिषेक, जगदंबेची उपासना, आरती आणि नर्मदाष्टक झाले. आमच्यासोबत परिक्रमेत मनमाडचे श्री सतीश गिरी आहेत. आम्ही सोबत चालत असताना बाजरीच्या शेताजवळून जात होतो. त्यांना गावात गावरान बाजरीची भाकरी खाण्याची इच्छा सकाळीच झाली, असे त्यांनी मला बोलूनही दाखवले होते. व काय चमत्कार आहे बघा, भालतच्या आश्रमात आजच्या ताटात चुलीवरची गरम बाजरीची भाकरी आली होती. सोबत तिखट मीठ, साधे वरण, भरपेट भोजन झाले.
मनात साधी इच्छा जरी उत्पन्न झाली तरीही मैया लाड पुरवणारच. तोपर्यंत आमचे कपडे वाळलेले होते. भरपेट भोजनानंतर इच्छा नसतानाही लगेच प्रवास सुरू केला. खडी चढाई चढण्याचा व भयंकर उतारावरून उतरण्याचा खेळ सुरू झाला. अंगातून घामाच्या नुसत्या धाराच धारा. थंड वाऱ्याची झुळूक आली की स्वर्गसुख वाटे. एक शेतकरी डोंगरावरील शेतात नांगरणी करताना दिसला. त्याचे सोबत नर्मदे हर झाले. 2-5 मिनिटे त्याच्या बैलांसोबत मी पण विरंगुळा म्हणून नांगर हाकलून बघितला. पुन्हा चढाई उतार. घाम गेल्यामुळे मला खूप तहान लागली. सर्वांजवळचे पाणी संपले होते. कसा कोरडा झाला होता. खाली उतरलो. एका वळणावर चक्क पाषाणातून स्वच्छ पाण्याची धार येताना दिसली. तृप्त होईपर्यंत पाणी पिऊन झाल्यावर जवळील कमंडलूतून पाणी भरून घेतले व मैयाला धन्यवाद देऊन निघालो. parikrama करण्याची आपली मनाची तयारी असेल तर मैया आपली काळजी घेतेच. ती काहीच कमी पडू देत नाही. येथेच थोडा विश्राम घेतला व नंतर निघालो. पुन्हा वर खाली उतरताना एक मोठा डोंगर पार केल्यानंतर झरकन नावाची नदी लागली. झरकन नदी म्हणजे महाराष्ट्र व मध्य प्रदेशची सीमारेषा. झरकनचे स्वच्छ व निर्मळ जल कुठे छोटेसे धबधबे घेऊन तर कुठे शांत वाहणारा तिचा प्रवाह. आपण आता नर्मदेला मिळणार या आविर्भावात लहान मोठे वळणे घेत वाहत होती. आमचा प्रवास सुरूच. छान वाटत होते. पुन्हा तीच नदी 3 वेळा ओलांडावी लागली. आमचा काही प्रवास महाराष्ट्रातून व लगेच काही वेळात मध्य प्रदेशातून आलटून पलटून सुरू होता. वाटेत रेवाजा बेलसिंग पवार या शेतकऱ्याने आम्हाला नर्मदे हर करून बोलावले. बाबाजी आज आप यही रुक जाना असा त्या तरुणाचा आग्रह होता. शेतामध्येच त्याची छोटी झोपडी व येथेच कुटुंब घेऊन राहत होता. शेत पण छान होते. शेतात वालाच्या शेंगांनी लदबदलेले वेल, गावरान टमाटर, मिरची, गहू, तूर, वांगी, हिरव्या पालेभाज्या सर्व थोडं थोडं त्यांनी लावलेले होते. झोपडीसमोरच हायब्रॉड आंब्याचे झाड, त्याला आलेला मोहोर, अत्यंत मनमोहून टाकणारे वातावरण होते. पण आता दुपारचे फक्त 4च वाजले असल्यामुळे आम्ही चहा घेऊन नम्रपणे त्यांच्या कुटुंबाचा निरोप घेतला. पुढे काही वेळ चालल्यानंतर झरकन नदीकाठीच स्वामी पद्मगिरी महाराज यांचा आश्रम आला. आश्रम नवीन व लहान म्हणजे एका कुडाची खोली व वरून टीन पत्रे टाकलेले. येथे कुलूप लागलेले दिसते. एका लहान मुलाकडे चौकशी केली असता त्याने सांगितले, महाराज थोडे समय के बाद आएंगे. पण आता दुपारचे फक्त 4च वाजले असल्यामुळे आम्ही चहा घेऊन नम्रपणे त्यांच्या कुटुंबाचा निरोप घेतला. पुढे काही वेळ चालल्यानंतर झरकन नदीकाठीच स्वामी पद्मगिरी महाराज यांचा आश्रम आला. आश्रम नवीन व लहान म्हणजे एक कुडाची खोली व वरून 3 पत्रे टाकलेले.
येथे कुलूप लागलेले दिसले. एका लहान मुलाकडे चौकशी केली तेव्हा त्याने सांगितले, महाराज थोडे समय के बाद आएंगे. येथे मोबाईलला रेंज नसल्यामुळे मोबाईलवर बोलण्याकरता महाराज एका उंच अशा टेकडीवर गेले होते. तोपर्यंत आम्ही बाहेरच बसून तेथील रमणीय वातावरणाचा आनंद घेत होतो. आल्यानंतर महाराजांनी आम्हाला आसन लावायला जागा दिली. झरकनवर जाऊन आम्ही हातपाय धुतले. मैयाची सायंपूजा होईस्तोवर चूल पेटवून महाराजांनी महाराष्ट्रीयन साधी खिचडी लावली होती. श्री पद्मगिरी महाराज मूळचे नागपूरचेच आहेत, त्यामुळे त्यांचेसोबत मराठीतूनच गप्पा झाल्या. त्यांनी सांगितले की शूलपाणी जंगलात आजही अनेक साधू गुप्त रूपाने तपसाधना करीत आहेत, परंतु त्यांना बघण्याची दृष्टी आपल्याकडे नाही. नर्मदा पथ हा साधना पथ आहे, म्हणून शूलपाणीतले वातावरण नेहमी प्रसन्न राहते. आज खिचडीच्या भोजन प्रसादीसोबत लोणचे होते. लख्ख पडलेलं चांदणं, थोडी थंडी वाऱ्याची झुळूक, झरकन नदीच्या पाण्याचा सतत सुरू असलेला खळखळाट, अशा वातावरणात मी भोजन ग्रहण करीत होतो व आता माझ्या चांगल्या नशिबालाच धन्यवाद देत झोपणार.